आता ओल्ड वाईन न्यू बॉटल, दारू तीच पण नवीन बाटलीमध्ये टाकून मार्केटमध्ये आणायची. तसं भाजपचं काम झालंय. भाजप तेच, परंतु भाजपमध्ये हे सगळे लोक घुसलेले आहेत, जे घोटाळेबाज, त्याच्यानंतर भ्रष्टाचारी, त्याच्यानंतर तुमचे काय वाळू माफिया, गुटखा माफिया, तुमच्यानंतर दारू माफिया, हे सगळे जे आहेत हे सगळे घुसलेत. त्याच्यामुळं मूळ भाजपचा ढाचाच जे आहे ते ढाचाच बदलून गेला. एक इच्छुक लोकांनी आपापल्या परीनं फॉर्म भरलेले आहेत. कोणी पक्षानं तिकीट दिले, बी फॉर्म लावून फॉर्म भरला. ज्यांना बी फॉर्म मिळाला नाही परंतु निवडणूक लढवायची इच्छा आहे त्यांनी अपक्ष म्हणून भरला. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंतच्या मुदखेड नगरपालिकेच्या इतिहासामध्ये निवडणुकीमध्ये नॉमिनेशन फॉर्म भरण्याचा उच्चांक ही ही या निवडणुकीत दिसून यायला. साहजिक आहे, गेल्या आठ दहा वर्षापासून निवडणुका झाल्या नाहीत. दोन हजार सतराला निवडणुका झाल्या होत्या, दोन हजार पंचवीस आठ वर्ष झाली निवडणुका नाहीत. प्रशासकाचं राज्य होतं आणि नवीन नवीन कार्यकर्ते, मग ते कोण्याही पक्षाचे असो, भाजपचे असो, काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो, अजून कोणती शिंदे सेना असो, एम एम आयचे असो, वंचित आघाडी असो, प्रत्येकाला असं वाटायला की बाबा आपण नगरसेवक व्हावं आणि नगरपालिकेमध्ये जावं. त्याच्यामुळं जास्तीत जास्त गर्दी नॉमिनेशनची आहे. आता एकवीस तारीख जी आहे ते विड्रॉलची आहे. एकवीस तारखेपर्यंत किती लोक टिकतील, किती लोक राहतील, किती लोक आपला फॉर्म ठेवतील हे आज आपण काही सांगू शकणार नाही. निवडणुकीचं खरं चित्र स्पष्ट जे होईल ते एकवीस तारखेला होईल. आता साहजिक आहे, नगरपालिकेची निवडणूक आहे, स्थानिक ठिकाणची निवडणूक आहे आणि माझं असं व्यक्तिगत मत आहे की स्थानिक ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांचा, पुढाऱ्यांचा या ठिकाणी त्यांना संधी मिळणं आवश्यक आहे. एवढंच नाही तर कारभारसुद्धा नगरपालिकेचा हा आपल्या गावामधूनच, आपल्या शहरामधल्याच कोण्याही पक्षाचा असो त्याच्याकडून व्हावा. आता इथं काय झालंय दुर्दैवानं, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून नगर मी दोन हजार दोनला नगरपालिका सोडली, सोडली म्हणजे पराभूत झालो, सोडली. दोन हजार दोन ते आज दोन हजार पंचवीस, तेवीस वर्ष ही जी सत्ता आहे ते आताचे भाजपचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्याकडे, म्हणजे काँग्रेसमध्ये असतानाही त्यांच्याकडेच होती, आता भाजपमध्ये आले म्हणून त्यांच्याकडेच आहे. प्रशासनाचा काळ होता तरी परंतु सगळं सूत्र शिवाजीनगर नांदेडहूनच चालत होते. अशा परिस्थितीमध्ये साधारणतः लोकांच्या मनामध्ये एक अशी भावना आहे सामान्य लोकांमध्ये की बाबा बाहेरून कारभार करणारे, दुरून बसणारे, उंटावरून शेळ्या राखणारे हे काही नगरपालिकेचा कारभार करू शकत नाहीत. आणि नगरपालिकेचा कारभार सक्षम चांगल्या पद्धतीनं सामान्य लोकांच्या अडीअडचणी नगरपालिकेच्या कामाच्या संदर्भात जर कामं करायची असतील तर स्थानिक ठिकाणची लोकं आवश्यक आहेत. आता ह्याच्यामध्ये काय झालं आहे की प्रामुख्यानं दोन पक्ष, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे दोन पक्ष एकमेकाच्या विरुद्ध आहेत. एक म्हणजे भाजप, दुसरा म्हणजे काँग्रेस. आता ह्याच्यामध्ये काँग्रेसनं कोणाला मला वाटते कोत्तावारला काहीतरी त्यांच्या मंडळीला शिलाताईला तिकीट दिले, तुमच्या भाजपवाल्यांनी माधवराव कदम त्यांची मंडळी काय विश्रांती काय आहे ते, आणि माझ्या माहितीप्रमाणे मुख्य लढत जे होणार आहे, आहेत इतर पक्ष असतील काही, पण या दोघांमध्ये लढ लढत होणार आहे. तर तिराईत म्हणून, माजी नगराध्यक्ष म्हणून किंवा गावाचा कारभार कशा पद्धतीनं चालावा, कामं कसे व्हावेत हे जर करायचं असेल आणि हे जनतेला अपेक्षित आहे ते जर करायचं असेल तर भाजपचा उमेदवार जरी इथला असला स्थानिक, परंतु उद्या भाजपची नगरपालिका जर आली, नगराध्यक्ष आला, तर आज नेहमीच्या प्रथेप्रमाणे त्याचा संपूर्ण कारभार जे आहे ते नांदेडच्या शिवाजीनगरमधून चालणार. हे सगळ्या लोकांना माहीत झालं. त्यामुळे लोकांना असं वाटायला की काहीतरी बदल झाला पाहिजे.
आणि मी कोण्याही पक्षाचा नाही. मी तीन चार वर्षाखाली मी पक्ष सोडला. मी होतो भाजपचा, पण आता ती भाजप भाजप राहिली नाही. आता ओल्ड वाईन न्यू बॉटल, दारू तीच पण नवीन बाटलीमध्ये टाकून मार्केटमध्ये आणायची. तसं भाजपचं काम झालंय. भाजप तेच, परंतु भाजपमध्ये हे सगळे लोक घुसलेले आहेत. जे घोटाळेबाज, त्याच्यानंतर भ्रष्टाचारी, त्याच्यानंतर तुमचे काय वाळू माफिया, गुटखा माफिया, तुमच्यानंतर दारू माफिया, हे सगळे जे आहेत हे सगळे घुसलेत. त्याच्यामुळं मूळ भाजपचा ढाचा जे आहे ते ढाचाच बदलून गेला. आणि ते ढाचा बदलल्यामुळं आपण त्या ठिकाणून आपली सुटका करून घेतली म्हणा किंवा सोडली म्हणा भाजप. आता काही लोकाला बरेच वाटायले की बा राम चौधरी सारखा मानव ज्यानं जुन्या काळामध्ये भारतामध्ये पूर्ण काँग्रेसचं राज्य असताना एका छोट्या नगरपालिका महाराष्ट्रात कुठेही नाही तिथं मुदखेडची नगरपालिका होती, भाजप सरकार जनसंघाच्या काळामधून काम केलेला माणूस, त्या माणसानं भाजप सोडली, अशी लोकांमध्ये ही आहे. तर त्याचं कारण मी सांगायलो तेच आहे. भाजप जोपर्यंत आपल्या विचारधारेशी प्रामाणिक होती, ध्येयाशी प्रामाणिक होती, आपल्या कार्यकर्त्याबरोबर त्यांचे जे रिलेशन म्हणा किंवा त्यांची जे हे होती ती काळजी घेणं करणं योग्य होतं. त्यांना ज्या ठिकाणी संधी पाहिजे संधी द्यायची. आज ती परिस्थिती राहिली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, राजकारण राजकारण हे सोयीचं, सवलतीचं, सवडीचं, भ्रष्टाचाराचं आणि ॲडजस्टमेंटचं असं राजकारण झालं आहे. राजकारणाचं बाजारीकरण झालं आहे आणि त्याच्यामुळं आपण ती भाजप सोडली. मग आता भाजप सोडली ही गोष्ट खरी आहे, कोण्याही पक्षात नाही आता, पण राजकारणी असल्या पिंड राजकारणी आहे ना. तुम्ही जे म्हणाला लोक विचारायले जो चौधरीचं काय आहे, देशाचं काय आहे, चौधरीचं काय आहे, देशाचं, साहजिक आहे लोकाला, कारण आपण चाळीस वर्ष राजकारणात घातलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना वाट साहजिकच आहे. तर त्याच्यामुळं आपली भूमिका अशी आहे की आपल्याला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये मुदखेड शहरामधूनच कारभार नगरपालिकेचा चालला पाहिजे, मग ते कोणताही असो.
रोडचे कामं असो, पाणी पुरवठा असो, अजून जे जे काय असेल किंवा जो निर्णय घ्यायचे कुठल्या गोष्टीमध्ये ते इथं स्थानिक पातळीवर झाले पाहिजे. ते शिवाजीनगरला बसून, बंगल्यामध्ये बसून साहेबाच्या आदेशानं काम झालं त्याला काही अर्थ होणार नाही. आणि त्याच्यामुळं प्रत्येक माणूस, सामान्य माणूस काय नांदेडपर्यंत जाऊ शकत नाही, त्याला भेटू शकत नाही. तर असा एक माणूस पाहिजे. जसं माझ्या काळामध्ये मी पूर्ण वेळ देत होतो नगरपालिकेत, पंधरा पंधरा अठरा अठरा घंटे मी राहत होतो. का राहत होतो? मला माहीत होतं की लोकांच्या अडचणी येतात, कोणी नळाला पाणी चाललं नाही म्हणते, कोणी नालीच फुटली म्हणते, कोणी रोडच फुटलाय म्हणते, कोणी म्हणते माझा टॅक्सच हे झाला नाही म्हणते, कोणी काही. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक पातळीवरचं नेतृत्व असावं असं माझं स्पष्ट मत. भाजपकडून ही अपेक्षा करणं चुकीचं आहे आणि हे हो होऊ शकत नाही. त्यामुळं स्थानिक पातळीवर मग कोणताही पक्ष असो, कारण मला तर पक्षच नाही, मी माझ्या मुदखेडच्या भवितव्याचा फक्त विचार करणार. माझ्या मुदखेडच्या दृष्टीनं काय योग्य आहे, जनतेच्या दृष्टीनं काय योग्य आहे त्याचा विचार करणार आणि त्याला माझा पाठिंबा राहणार आहे.
मागील लोकसभा, विधानसभा या निवडणुकीमध्ये देखील आपली प्रमुख भूमिका देखील या ठिकाणी आपण दाखवलेली आहे की महाविकास आघाडीच्या स्टेजवरून आपण त्यांना पाठिंबा देऊन निवडून देखील आणलेला आहोत. आणि अशा पद्धतीनं रणनीती होऊ शकते का की आगामी काळामध्ये जर एखादी तुम्हाला काँग्रेस पक्षाकडून जर विनंती करण्यात आलेली आहे की पक्षासाठी आपली आवश्यकता आहे, त्यासाठी तुम्ही मैदानात उतरणार आहात का काँग्रेस?
नाही नाही बरोबर आहे. काँग्रेसकडून अपेक्षा आहे त्यांची, इच्छा आहे त्यांची की मी त्यांना सहकार्य करावं. आतापर्यंत तर मी असं ठरविलेलं आहे आजच्या घडीला की मला जेवढं काही सहकार्य करता येईल बसल्या जागी तेवढं सहकार्य मी त्यांना निश्चितपणे करणार आहे.
एकंदरीत आपले आणि राजाप्पाचे गोतावार जे आहेत त्यांचे संबंध कसे आहेत आपले आजच्या?
नाही नाही माझं कसं आहे, खरंच स्पष्ट सांगायचं म्हणजे राजा आप्पा कोत्तावार सुद्धा माझ्या दृष्टीनं माझे दुश्मन आहेत, व्यक्तिगत दुश्मन आहेत. त्याचे कारण ब वेगवेगळे आहेत. तरी परंतु एक माणूस आपला दुश्मन आहे आणि आपण स्वस्थ राहिल्यामुळे जर त्या माणसाचं नुकसान नाही, गावाचं जर नुकसान होत असेल, गावाचं जर नुकसान होत असेल किंवा गावामध्ये जर चुकीचे लोक निवडून येऊन जर पहिली जी परंपरा आहे तीच चालत राहिली तर एखाद्या वेळेस माझ्या दुश्मनाला सुद्धा पोटामध्ये घेऊन गावाच्या विकासासाठी, गावाच्या कारभारासाठी चांगल्या माणसं ह्याचे निवडून यावेत म्हणून त्यांना प्रयत्न क त्यांच्यासाठी करणार.
पहिल्यांदा भाजपाने सात उमेदवार दिलेले आहे मुदखेड नगरपालिका निवडणुकीसाठी. मुस्लिम मुस्लिम सात उमेदवार दिलेले आहे नगरपालिका निवडणुकीसाठी.
हा हा
त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया राहणार?
नाही नाही कसं झालं, सात उमेदवार भाजपनं दिले. भाजपला मुस्लिमाला उमेदवारी देणं हे बंधनकारकच होतं, आवश्यकच होतं. का आज मुदखेडमध्ये दहा प्रभागापैकी पाच प्रभाग असे आहेत. किती? दहा प्रभागापैकी पाच प्रभाग असे आहेत की ज्या प्रभागामध्ये मुस्लिम हे मेजॉरिटीमध्ये आहेत, मेजॉरिटी आहे. तर तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर ज्या कास्टचे लोक त्या मतदारसंघामध्ये आहेत, उदाहरणार्थ एखाद्या कार्ड मतदारसंघामध्ये एस सीचे मतं जास्त आहेत किंवा निर्णायक आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला एस सीचाच कॅन्डिडेट द्यावं लागेल तिथं. तुम्ही मुस्लिमचे कॅन्डिडेट दिले म्हणजे भाजपला फार मुस्लिमचा कळवळा आहे अशातली अजिबात बाब नाही आहे. त्यांना ही कम कंपल्सरी त्यांना इथली राजकीय परिस्थिती, इथली मतदाराची संख्या हे पाहून त्यांना मुस्लिम कॅन्डिडेट देणं भाग आहे म्हणून त्यांनी कॅन्डिडेट दिलेले आहेत. परंतु माझ्या नॉलेजप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये भाजपबद्दल प्रचंड असंतोष आहे. त्याचे कारण भरपूर आहेत. मी तुम्हाला सांगितलं, मी सुद्धा भाजपमध्ये होतो. मागच्या वेळी तुम्ही मला विचारलं की बाबा राम चौधरी बरं मुस्लिमचे भाजपचे राहू शकतात, मग अशोकराव चव्हाणसोबत का राहू शकत नाही? तर राम चौधरीच्या वेळेस जी भाजप होती, अडवाणी, अटलजी आणि त्यांची जी अटलजीची भूमिका होती सर्व समाजाला घेऊन चालण्याची, आमचे सिकंदर बख्त होते त्यावेळेस भाजपमध्ये, त्याच्यानंतर शहानवाज हुसेन होते बिहारचे, त्याच्यानंतर तुमचे ते काय नाव त्याचं सिद्दीकी सेंट्रल मिनिस्टर होते ते. त्यावेळेस भाजप सगळ्याला घेऊन चालत होते. आज एकही मुस्लिम भाजपच्या मंत्रिमंडळात दाखवा मला तुम्ही, किंवा खासदार म्हणून दाखवा एखादा भाजप. म्हणजे उघड उघड जातीवाद आहे. आणि हा देश जो आहे तो सर्व समाजाचा देश आहे. इथे हिंदू राहतात, मुसलमान राहतात, बौद्ध राहतात, मातंग राहतात, सगळा हा समाज आहे. लोकशाहीमध्ये ज्या देशामध्ये अठरा पगड लोक आहेत त्या अठरा पगड लोकाला घेऊन चाललं तरच तुम्ही देश चालू शकता, नाही तर चालू शकत नाही.
आता ह्या भाजपच्या काही लोकांचे वक्तव्य यायले टी व्हीवर, अनवॉन्टेड लूज टॉकिंग, काही सांगायचं ते मुसलमानाचं झटका काय म्हणतात तुम्हाला, मटण काढते त्याला हलाल, हलालचं मटण खाऊ नका, मुसलमानाजवळ भाजी घेऊ नका, मुसलमानाशी व्यवहार करू नका. हे कोण सांगायले? एका महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला कॅबिनेट मंत्री सांगायला आहे, नितेश राणे. उघड उघड तुम्ही एवढा जातीवाद करायला तर तुम्हाला मुस्लिम मतदान देतील कशी तुम्हाला?
धन्यवाद.
प्रश्न असा आहे, आपले ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी भाजप राखून ठेवली होती त्याच पद्धतीने आपले एक घरचे संबंध असलेले परवीन गायकवाड हे देखील आजपर्यंत भाजप या ठिकाणी नसताना त्याला रोपटं असं म्हणता येते, रोपटं त्यांनी फुलवलं या ठिकाणी, तरी त्यांच्यासारख्या एक कार्यकर्त्यावर या ठिकाणी अन्याय करण्यात आला आहे. त्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देणार आहोत?
नाही नाही, मी सांगायला ना तुम्हाला की हे जे घुसले काँग्रेसवाले आणि काँग्रेसच्या नेत्याची खासियत आहे, जिथं जातील ते काय करतील, जुन्या सगळ्या लोकांना बाजूला टाकतील आणि आप घुसतील. आता तुम्ही म्हणल्यासारखं पक्षानं तरी विचार करायला पाहिजे. ज्या कार्यकर्त्यांनी भाजप रोवली केली, भाजपचं काम केलं, मोर्चे काढले, सभासद नोंदणी केली, हा सगळ्या गोष्टी ज्या लोकांनी केल्या त्या लोकाला ऐन वेळेला बाजूला टाकायचं आणि जे लोक धटिंगण म्हणतात, ध धटचोट म्हणतात, भ्रष्टाचारी म्हणतात, त्याला आणून बसवायचं. आणि त्याच्यामुळं भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झाला. हे सगळं दिसायला डोळ्यावर, पण करू काही शकणार आलो.